नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज आम्ही सकाळी वॉकला आलो होतो. नेहमी तर हे एकटे येतातच वॉकला, पण आज आम्ही दोघं पण आलो होतो सोबत, कारण आयुषनं हट्ट धरला होता की आज त्याला पण यायचं होतं वॉकला. मग हे तसं गेले काही दिवस रोज सकाळी वॉकला जातात, पण मी नाही, सकाळी नाही जात, मी संध्याकाळी वॉकला जाते, कारण आयुषजवळ एक जण कोण तर थांबावं लागतं, त्यामुळं मला दोघांना बी बाहेर पडून नाही जमत. आणि दोघं मिळून जरी संध्याकाळच्या वेळी वॉकला जायचं म्हणलं ना तरी पण नाही होत पॉसिबल, कारण ऑफिस असतं आणि रात्री उशीरपर्यंत कॉल्स चालू असतात, त्यामुळे ह्यांना काही जमतच नाही संध्याकाळी. त्यामुळे आम्हाला दोघांना मिळून असं वॉकला जाता येत नाही. मग म्हटलं आज आयुष उठला होता लवकर, कारण तो काल रात्री लवकर झोपला होता आणि आज त्याला जायचंच होतं. मग म्हटलं चला आपण सगळेच मिळून जाऊ. आता सकाळी सकाळी नुसतं या वातावरणात आले तरी रिलॅक्स वाटते, एकदम फ्रेश वाटते. आणि तसं बघायला गेलं तर मी माझी वेट लॉस जर्नी चालू केली होती, तुमच्यासोबत शेअर पण करत होते, पण एका आठवड्याभरातच माझी प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आल्यामुळं ना मला नंतर ती काही कंटिन्यू करता नाही आली. पण आता आजच्या या व्हिडिओत ना मी थोडं थोडं यांचं डाएट कसं असतं किंवा हे काय स्पेशल करतात वजन कमी करायसाठी, तर हे थोडं थोडं मी शेअर करेन. रोज तर काय मला जमणार नाही शेअर करायला, पण जसं जसं जमेल तसं मी शेअर करायचा प्रयत्न करेन. आता मागच्या व्हिडिओत बघितलं असेल तुम्ही, एवढी सगळी फळं आणली होती, भाज्या आणल्या होत्या. तर आत्ता सध्या कसं आहे, थंडीचे दिवस आहेत, तर सारखं अनहेल्दी काय तर खाऊ वाटतं. मग जर ऑप्शनला आपल्याला हेल्दी गोष्टी असतील ना तर आपण मग फ्रूट्स खातो. चहा प्यायची क्रेविंग झाली तर मग काहीतरी गोड फ्रूट्स घेणार आपण, किंवा वेगळं काही खायचं अनहेल्दी खाऊ वाटलं तर मग घरात ऑलरेडी फ्रूट्स असल्यामुळे आपण तेच खातोय. आणि मागचा जो कालचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये हे सगळे फ्रूट्स आणलेले मी शेअर केले होते. खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की ताई एवढं संपणार आहे का तुम्हाला दोघांना? तर हो, एवढं संपते. काल फक्त मी पहिल्यांदा व्हिडिओ शेअर केला होता. अशी भाजी किंवा अशी फ्रूट्स आम्ही नेहमीच आणतो मार्केटमधनं, आणि दर 15-20 दिवसाला तर आम्ही ही फ्रूट्स आणतच असतो मार्केटमधनं. आणि आता थंडी चालू आहे ना, तर थंडीमुळे ती काही खराब पण होत नाही, जास्त दिवस टिकतात. आता उन्हाळ्यात ठीक आहे, उन्हाळ्यात जास्त दिवस टिकत पण नाहीत.
जमलं नाही. ओहो, बाय.
आणि आयुषचं पण कसं आहे माहिती आहे का, जर फ्रूट्स नसतील ना घरात मग पिझ्झा ऑर्डर करा, मग बिस्किट द्या मला, हेच खा, चॉकलेटच खायचं आहे असं हट्ट करतो. पण जर फ्रूट्स असतील ना तर पहिली प्रायोरिटी तो पण फ्रूट्सला देतो, म्हणजे फळं तो खूप आवडीनं खातो. आणि बऱ्यापैकी जर तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असेल तर आपल्या फळांची शेती जास्त आहे, त्यामुळं ना घरातल्या प्रत्येक व्यक्तीला फळं अशी अनलिमिटेड खायची सवय, की विकत आणल्यासारखी अशी थोडी थोडी खायची सवय नाही. आणि मग आम्हाला पण तशी सवय आहे. आणि जेव्हा इकडे येतो घरची फळं असतातच अधूनमधून, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये शेअर केले खूप वेळा, पण जेव्हा घरची फळं संपलेली असतात त्यावेळेस मार्केटमधनं जाऊन आणतो फळं.
आणि तिकडे मार्केट यार्डमध्ये पण कसं की नेहमी जात असल्यामुळे ओळखी पण झालेत. मग कुठलं ॲपल चांगलं आहे किंवा कोणती व्हरायटी जास्त चांगली किंवा कुठं काय भेटते चांगलं हे सगळं माहीत झाले. तुम्हाला सगळ्यांना मी व्हिडिओत पहिल्यांदा शेअर केल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की एवढे फ्रूट्स खातात का, भाज्या संपणार नाहीत असं वाटते, पण आम्हाला नेहमीचा अंदाज आहे, त्याच्यामुळेच एवढे फ्रूट्स आणलेले असते. आणि आज आयुष पण खुश आहे, कारण आज त्याला असं घरापासून दूर आणलं होतं थोडंसं वॉकला, त्याच्यामुळं वातावरण पण खूप छान झालं होतं इथलं.
नमस्कार मंडळी, आज आमच्या चॅनलवर स्वागत आहे तुमचा.
<laughs> हां, आमच्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं.
आणि आम्ही वॉकला आलो आहे.
हां.
आणि आम्ही आवडल्याच्या लाईक केला आणि सबस्क्राईब.
हां, आम्ही फिरायला आलोय. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झालं.
आता मी दमलो आहे, आता मी ॲपल करतोय.
का रे एवढा चालला तू?
हां.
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 खूप दमलाय का?
दमलोय खूप. ॲपलचं दूध बघा आपण.
खायचं. आता सकाळी सकाळी वॉक तर झाला होता. आता घरी जाऊन आधी अंघोळ करून घेतली, देवपूजा उरकली, दारात रांगोळी काढून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागणार होते. आज बेत होता मेथीच्या पराठ्यांचा. आणि सगळ्यात आधी मेथी बारीक चिरून घेतली आणि हे वाटण आहे, त्यात हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे आणि लसूण ते आहे. त्याच्यानंतर दही ॲड केले. दह्याऐवजी तुम्ही लोणच्याचं तेल पण टाकू शकता. आणि हे जे आहे हे राजगिऱ्याचं पीठ आहे. तर राजगिऱ्याच्या पिठामध्ये ना एक्स्ट्रा फायबर्स असतात, त्यामुळं आयुषसाठी पण हे चांगलं आहे, म्हणून थोडंसं मी पराठ्यामध्ये ॲड करते हे. आणि त्याच्यानंतर आपल्याला जेवढं लागायचं आहे तेवढं गव्हाचं पीठ घेतलं. आता पीठ तर घेऊन झालं, त्याच्यानंतर मीठ टाकून घेतलं त्याच्यामध्ये जेवढं लागणार आहे चवीला तेवढं. त्याच्यानंतर हळद ॲड केली आणि धना पावडर ॲड केली हळदीनंतर. पण आधी मी वाटण्यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली, त्यामुळं धना पावडर तसं ऑप्शनल आहे, जर हवी असेल तर टाकू शकता, नसेल तर नाही टाकलं तरी पण चालेल. त्याच्यानंतर हे छान असं मळून घेतलं मी. थंडीचे दिवस आहेत त्यामुळं तीळ आवर्जून टाका, माझे राहून गेले होते तीळ टाकायचे. आणि नंतर मी पराठे असे खरपूस चांगले डागलेपर्यंत भाजले, कारण ते खाताना नंतर खमंग लागतात. आणि हे जे दिसतंय ना तर ते तेल नाही आहे, ते तुपात भाजलेत मी हे, कारण आता ह्या दिवसात तूप खाल्लेलं चांगलं पण असतं, म्हणजे तूप खायलाच पाहिजे रोज थोडं का होईना, पराठ्यामुळे एक्स्ट्रा जरा जातं, त्यामुळे तूप लावून चांगले पराठे भाजले. आयुषचा टिफिन सगळ्यात आधी भरून दिला.
आता ह्याच्यामध्ये राजगिऱ्याचं पीठ आणि मेथीची भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे ना एकदम प्रॉपर गोल येत नाहीत बरं का पराठे, पण जसे पण येतात ते एकदम जास्त हाय फायबरवाले असतात. त्याच्यामुळं मग मी आवर्जून घालते राजगिरीचं पीठ त्याच्यामध्ये. आणि नुसते राजगिऱ्याची भाकरी आयुष खात नाही. त्याच्यानंतर आयुषला स्कूलला सोडल्याने नंतर फ्रुट्स कापून घेतले सगळे. आणि ह्याच्यामध्ये पायनॅपल मी नाही खात, खरबूज पण मी नाही खात, पण बाकीचे जे ॲपल आहेत किंवा पेरू आहे तर ते मी खाते. आवळा पण मी आवर्जून घेते. तर सगळे फळं आधी कट करून घेतली. आता आजचा मेनू कसा होता माहिती आहे का, सकाळी सकाळी नाश्त्याला आधी ते फळं खाणार आणि त्याच्यानंतर दुपारी मेथीचे पराठे आणि संध्याकाळी नॉर्मल एखादी भाकरी वगैरे असं. पण जास्त करून जेवणाचा पोर्शन म्हटलं तर त्यांनी फ्रुट्सनी कवर करतात जास्त. त्याच्यानंतर जेवणामध्ये काकडी गाजरचा जास्त समावेश असणार. आणि आवळ्याचं सांगायचं झालं तर कधी आवळा असा नुसता जास्त खाल्ला जात नाही, मग कधी कधी आवळ्याचा ज्यूस करतात, मोस्टली ते खातात आवळा कच्चा पण असा पण. आणि नंतर मी आता इथं पेरू सगळे कट करून घेतलेत. एकदा कट करून ठेवलं ना मग खायचा आळस होत नाही. आणि दुसरं म्हणजे मला किडनी स्टोनचा त्रास असल्यामुळं ना पेरू खाताना मी त्यातले बिया काढून मगच खाते पेरू. आणि आयुष हे बाकीचे सगळे खातात. खरबूज पण मी चिरून ठेवलेत पटपट. तसं बघायला गेलं तर वजन कमी करायला म्हटलं तर सगळ्यात जास्त म्हणजे खरबूज कलिंगड खाऊ शकतो, कारण त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे बॉडी पण हायड्रेटेड राहते चांगली आणि पोट भरल्यासारखं राहतं. त्याच्यामुळे हे पण कट करून घेतलं. तसं तर मला कलिंगडापेक्षा पण जास्त खरबूजच जास्त आवडतं आणि डॉक्टरांनी पण सजेस्ट केलं होतं खरबूज खाऊ शकतो म्हणले, बरेच त्यात विटॅमिन वगैरे असतात त्यासाठी. पण काही एक दोन ताईची काल कमेंट आली की ताई तू खरबूज खाऊ नको म्हणून. आता त्यांची कमेंट वाचल्यापासून ना मला खरबूज खायची इच्छाच होत नाही, उगीच द्विधा राहते मनामध्ये. मग त्याच्यापेक्षा म्हटलं जाऊ दे नको खायला, ॲपलच खाऊन घ्यावं म्हणून आता मी फक्त ॲपलवर जास्त फोकस असतो माझा खाण्यावरती. आणि आता इथं माझे हे पण चिरून झाले, खरबूज पण चिरून झाले. ह्याच्यानंतर हे आयुषसाठी खरं तर हे पायनॅपल आणलं होतं, मी अजिबात खाल्लेलं नाही आहे किंवा मी माझ्यासाठी आणलंच नव्हतं हे. जास्त आंबट गोड असं मला पदार्थ जास्त आवडतच नाहीत. आणि हे आयुषसाठी मी चिरून ठेवले. त्याच्यानंतर हे रात्री भिजत घातलेलं होतं, हे अक्रोड आणि बदाम आहेत. आता इथं मी बदाम भिजवून ठेवले होते रात्रीच, तर या बदाम सोलून घेतले. असं म्हणतात की बदाम सोलून खाल्ल्यानंतर त्यातले जे न्यूट्रिशनल घटक आहेत ना ते चांगले शोषले जातात आपल्या शरीरामध्ये आणि ते टेस्टला पण चांगले लागतात तसं बघायला गेलं तर. त्याच्यामुळे मी आधी हे बदाम सगळे सोलून घेतलेत. आणि अक्रोड जे असतात ना त्याच्यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड जास्त असतं, त्याच्यामुळे बाळाच्या मेंदूसाठी ते जास्त चांगलं असतं. तर आता इथं माझी फ्रूट प्लेट तर रेडी झाली आणि हे आपले ड्रायफ्रूट्स पण रेडी झालेत.
आता हे सगळं चिरून ठेवले म्हणून आपल्याकडनं खाल्लं तर जाते, जर चिरायचा आळस केला तर खायचा पण आळस होत जाते. अधूनमधून जशी भूक लागेल ना तसं हे फ्रूट्स खाल्ले जातात ते. आणि संध्याकाळच्या वेळी तसं मी 5 वाजता स्वयंपाकाला लागते. 5-5:30 वाजता भाकरी आणि भाजी एखादी अशी बनवते जेवायसाठी. असं काही स्पेशल जास्त वेगळं असं काही नाही बनवत, जसं रोजचं आपला घरात असतं ना तेच बनवते. तर आता इथे मी बाजरीची भाकरी बनवली आणि त्याच्यासोबत मेथीची भाजी घेतली. आणि काही वर्षापूर्वी ना आम्ही निसर्गोपचार केंद्र उरळी कांचन तिथे एक 8-10 दिवस राहिलो होतो, आश्रम आहे ते. तर तिथं त्यांचं असं म्हणणं होतं की आपलं जेवणच आपलं औषध असतं. आणि जेव्हापासून डाएट चालू आहे तेव्हापासून ट्राय करतो की 7च्या आत जेवण झालं पाहिजे. कधी कधी नाही होत पॉसिबल, पण मोस्टली ट्राय करतो लवकर जेवण होण्यासाठी. आणि आता कसे थंडीचे दिवस चालू आहेत त्याच्यामुळं बाजरीची भाकरी केली आणि त्याला तीळ पण लावले होते थोडेसे. आता कसे संक्रांत जवळ येते त्यामुळं इथून पुढं बाजरीच्या भाकरीच खाल्ल्या जातात जास्त करून. आता ह्यांच्यासाठी जेवण तर माझं रेडी झाले. ह्याच्यामध्ये ना काकडी, गाजर आणि बीट तर हे पण जास्त खातात आणि भाकरी एकच घेतात ते. आणि जास्त सॅलड खाल्लं तर भाकरी पण कमी लागते आणि पचायला पण सोपं जातं. आता तर सकाळी वॉकला जायच्या वेळेस ना आम्ही यांचं वजन चेक केलं होतं, तर वजन त्यांचं होतं की 90.4 किलो. तसं दिवाळी जायच्या आधी वजन यांचं कमी झालं होतं, पण आता आम्ही गावावरून आल्यानंतर दिवाळीला यांचं वजन अजून वाढलं. आणि हा जो वजन काटा आहे ना तर लॉकडाऊनच्या आधीपासनं म्हणजे जवळजवळ 6 वर्ष झाले असतील आमच्याकडे आहे आणि फक्त 6 वर्षात दोनदा याचा सेल संपलाय. तर हे चांगलं प्रोडक्ट लागले आमच्यासाठी. प्रोडक्ट टॅग करते, नक्की बघा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.